नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर रोज रोज मुलांना भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, अधेमध्ये त्यांनासुद्धा भात खावा असा वाटतो. तर झटपट होणारा एकदम पौष्टिक हेल्दी पोटभरीचा आपण पनीर फ्राईड राईस बनवतोय आणि खूप कमी वेळेत झटपट होणारा. तर चला आता डब्याला काय बनवायचा हा प्रश्न नाही, तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी हा ताजा भात शिजवून घेतला आहे, तर माझ्याकडे शिल्लक नव्हतं त्यामुळे मी ताजा शिजवून घेतला आहे. तुमच्याकडे रात्रीचा राहिलेला असेल तो वापरला तरीही चालेल. आता आपण इथे कोबी घेतला आहे छोटी एक वाटी बारीक चिरून, एक गाजर, टोमॅटो, एक कांदा आणि अर्धा अर्धी शिमला मिरची घेतली आहे आणि पनीर घेतले थोडंसं, ते सुद्धा असं बारीक कापून घ्यायचे म्हणजे मुलांना सहज खाता येतं. अद्रक, लसूण आणि एक मिरची असं मी साहित्य घेतले. तर आता आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी शेजवान फ्राईड राईस मसाला वापरणार आहोत. या मसाल्यामुळे भात एकदम टेस्टी बनतो आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतो. तर लगेच फोडणी करून घेऊया. तर तेल टाकून घ्यायचे एक ते दीड पळी, त्यामध्ये अद्रक आणि लसूण किसून घेतलेलं टाकायचं. तर एक अद्रकचा तुकडा आणि चार ते पाच लसूण पाकळ्या किसून घ्यायचेत. तर हे असं बारीक एकदम कापून टाकलं तरी चालेल अद्रक लसूण, किंवा असं किसून टाकलं तरीसुद्धा चालेल. आलं लसूणची पेस्ट टाकायची नाही, असं ताजं ताजं बनवून टाकलं ना खूप छान याचा फ्लेवर येतो राईसमध्ये. आता एक मिरची टाकली बारीक चिरून. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. अद्रक आणि लसूण चांगलं भाजलं की मग बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल अद्रक लसूण छान भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया, बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतला आहे मी, आणि गाजरसुद्धा टाकून घेऊया. तर गाजर आणि कांदा थोडा वेळ परतवून घेऊया. गाजर शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आपल्याला या भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, त्याचा क्रंचीनेस तसाच ठेवायचा आहे, फक्त थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचे. तर थोड्या वेळ आपण कांदा आणि गाजर परतवून घेतले. बाकीच्या भाज्या लगेचच शिजल्या जातात, म्हणजेच की कोबी, टोमॅटो आणि शिमला मिरची, त्यामुळे आपण ते नंतर टाकून घेऊया. तर गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच ह्या सर्व भाज्या परतवून घ्यायच्यात. थोड्या वेळाने कोबी, टोमॅटो आणि शिमला मिरची आपण टाकून घेतली आहे. आता हे मोठ्या गॅसवरती चांगलं परतवून घ्यायचे आणि मग थोड्या वेळाने गॅस कमी करायचा आहे. तर आता हे मोठ्या गॅसवर थोड्या वेळ मी परतवून घेतले. याच्यामध्ये आपण मिठाचा वापर करणार नाही, कारण फ्राईड राईस मसाला आहे त्यामध्ये सुद्धा ऑलरेडी मीठ असतं आणि आपण भात जो बनवून घेतला आहे त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे वरून जर मीठ टाकलं तर भात खारट होईल, त्यामुळे मीठ अजिबात टाकायचं नाही. तर थोड्या वेळ झाकण ठेवून एक दीड मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे आणि भाज्या थोड्याशा शिजवून घ्यायच्यात, जास्त शिजवायचा नाही, अगदी थोडीशी वाफ येऊ द्यायची आहे आणि ह्या भाज्या परतवून घ्यायच्यात. आता आपण याच्यामध्ये पनीर टाकून घेऊयात. तर पनीर तेलामध्ये वगैरे फ्राय करून घेतलेलं नाही आहे, तसं जर तेलामध्ये फ्राय केलं ना तर ते रबरसारखं होतं आणि मग टिफिन खाण्यापर्यंत ते खूप कडक बनतं, त्यामुळे डायरेक्ट असंच तेलामध्ये टाकायचं. या भाज्यांसोबत ते सुद्धा चांगलं व्यवस्थित मऊ होतं आणि सॉफ्ट आहे तसं राहतं. आता थोड्या वेळासाठी आपण मोठ्या गॅसवर हे सगळं परत चांगलं परतवून घेऊया. जेव्हा आपण झाकण ठेवून या भाज्या शिजायला ठेवणार त्यावेळेस गॅस कमी करायचा आहे आणि एक दीड मिनिटानंतर झाकण काढून या भाज्या हलवून घ्यायच्या आणि परत मोठ्या गॅसवरती पनीर टाकल्यावर परतवून घ्यायचे. तर थोड्या वेळ पनीर असंच या भाज्यांमध्ये परतवून घ्यायचं. असं केल्यामुळे पनीर अजिबात कडक होत नाही किंवा रबरासारखं होत नाही, आहे तसं मऊ एकदम राहतं आणि खायलासुद्धा छान लागतं. तर थोड्या वेळ चांगलं परतवून घेतले. आता गॅस कमी करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्या भाज्यासुद्धा वाफवलेल्या आहेत, पनीरसुद्धा छान याच्यामध्ये फ्राय झाले. तर असंच या भाज्या आपल्याला ठेवायच्या आहेत, याच्यापेक्षा जास्त शिजवायच्या नाहीत. म्हणजे राईस खाताना भाज्यांचा क्रंचीनेस खूप छान लागतो. आता याच्यामध्ये मी दोन चमचे शेजवानचा फ्राईड राईस मसाला टाकून घेतला आहे. आता हे सगळं चांगलं परतवून घेऊया. तर इथे मी दोन टिफिनसाठी हा राईस बनवते, त्यामुळे सर्व पॅकेट टाकलेलं नाही आहे, नाहीतर भात खूप तिखट होईल, त्यामुळे दोन चमचे मसाला वापरलेला आहे. आणखीन याला चटपटीत बनवण्यासाठी मी ते थोडीशी हळद टाकून घेतली आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकल्यामुळे चवही चांगली लागते आणि कलरही छान येतो राईसला, त्यामुळे आपण थोडेसे याच्यामध्ये मसाले टाकलेत, म्हणजेच हळद आणि लाल मिरची पावडर. तर आता हे सर्व चांगलं परतवून घेतलं आहे आणि एकदम मस्त असा रंग आला याला. तर राईसला खूप छान रंग येतो आणि बघता क्षणी हा राईस खावासा वाटतो. आता यामध्ये आपण सर्व हा राईस टाकून घेऊया आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर राईस बनवला तर यामध्ये सर्व फ्राईड राईस मसाल्याचं पॅकेट टाकू शकतात. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची भरपूर सारी आणि हे सगळं मिक्स करायचे. मस्त असा सुगंध येतोय राईसचा. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर मुलांना भाजी चपातीच्या ऐवजी हे झटपट पौष्टिक हेल्दी पोटभरीचा असा टिफिन करून दिला ना, मुलं अजिबात डब्बा घरी घेऊन येणार नाहीत, सगळा संपवून आणतील आणि त्यांना हा भात खूप आवडेल आणि तुम्हालासुद्धा बनवायला खूप सोपं पडेल. तर तीन चार मिनिट चांगली याला वाफ काढून घ्यायची आहे. तर मोकळा सुटसुटीत असा आपला राईस तयार झालेला आहे. तर भाजी चपाती करायला बराच वेळ लागतो, त्यापेक्षा हा असा राईस पोटभरीचा बनवला तरीसुद्धा आपला डबा पटकन होतो. तर फक्त भाज्या कापायलाच याला वेळ लागतो, बाकी भात बनवायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट राईस तयार होतो. तर आता हा राईस मी टिफिनमध्ये काढून घेते.
तर बघूनच कोणालाही हा राईस खावासा वाटेल एवढा भारी हा राईस होतो. हे पहा, दिसायला जेवढा भारी दिसतोय खायलासुद्धा तेवढाच एकदम चविष्ट लागतो. तर आपण इथे पनीर वापरलेलं आहे. जर कोणाला पनीर आवडत नसेल तर याच्याऐवजी तुम्ही बारीक चिरून बटाटा वापरला तरीसुद्धा चालेल, पण तेलामध्ये ना बटाटा अगोदर फ्राय करून घ्या आणि नंतर मग भाज्या टाका, म्हणजे बटाटा शिजला जाईल. तर आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी रेसिपी. तर रोज रोज भाजी चपाती बनवून देण्यापेक्षा तुम्ही अधेमध्ये तुम्हाला असा डबा बनवून देता येईल. आणि आणखीन कोणकोणत्या तुम्हाला डब्यासाठी रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर याच्या अगोदरसुद्धा आपण मटकीची उसळ बटाटा टाकून त्याचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि आलू पराठा बनवलेला आहे टिफिनसाठी, त्यासुद्धा दोन्ही रेसिपी याच्याच अगोदर आपण अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. बरेच वेगवेगळे पदार्थ आपण दाखवलेले आहेत. आणि तुम्हाला अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर दिसतोय की नाही एकदम भारी हा राईस. तर असा राईस जर बनवला तर कोणाला आवडणार नाही सांगा बरं. मुलं तर आठवड्यातून तीन चार वेळेस असाच डबा बनवून मागतील आणि आवडीने संपूनसुद्धा डबा आणतील. तर नक्की असा करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही बनवलेला पनीर राईस कसा झालेला. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.